विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची. आज होणारी NEET PG परीक्षा पुढे ढकलण्यात आली. या परीक्षेची नवी तारीख लवकरच जाहीर होणार आहे. आरोग्य विभागानं याबाबत माहिती दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून नीट परीक्षांमध्ये गैरव्यवहार आणि अनियमितता आढळलेली आहे. याशिवाय युजीसी नेट परीक्षांसंदर्भात अनेक तक्रारी समोर आल्यात. त्यामुळे आज होणारी NEET PG प्रवेश परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. शेवटच्या क्षणी नीट पीजीची परीक्षाही पुढे ढकलली. घोटाळ्याचा तपास सीबीआयकडे देण्यात आला आहे. एनटीएच्या विश्वासार्हतेवरती त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नीट परीक्षा अचानक रद्द झाल्यामुळे साताऱ्यामध्ये जवळपास एक हजार विद्यार्थ्यांची गैरसोय झाल्याचं पाहायला मिळालंय. नीट परीक्षेसाठी साताऱ्यामध्ये येऊन त्यांना पुन्हा परतावं लागलंय, त्यामुळे विद्यार्थी नाराज झाल्याचं पाहायला मिळालंय.
आम्ही ज्यावेळी इथं आलो त्यावेळी अ, अ, सातारा जवळ आल्यावरच आम्हाला समजलं की एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. म्हणून तरीसुद्धा आम्ही असं व्हायला नको की परत आणि एक्झाम आणि रिशेड्यूल केलं तर आणि प्रॉब्लेम होईल, म्हणून आम्ही इथेच स्टे करायचं ठरवलं. स्टे करताना इथे पूर्ण हॉटेल्स होते ते सगळे बुकिंग पूर्ण झाली होती त्यांची, ऑलरेडी प्री बुक केले होते. त्याच्यानंतर आम्ही खूप शोधून आम्हाला एक सिंड्रेला हॉटेल भेटलं आणि आम्ही तिथे स्टे केलो. तरी अ, विचार असा सारखा हे होत होता की आणि परत सकाळी जाऊन एकदा चेक करावं की अ, परत एक्झाम हां एक्झाम होईल का असं म्हणून.
म्हणजे परत परीक्षा, हा एक्झाम होईल का परत?
तर अनेकदा आता चेक जस्ट केले आत्ताच.
अच्छा, बरं. अ, इथं आल्यावर तुम्हाला काय वाटलं?
अ,
तुमच्या नेमक्या भावना काय होत्या ज्यावेळेस कळालं रद्द आहे, इथं नोटीस बघितली आणि फॉर प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून परीक्षा पुढे ढकलली असं सांगितलं गेलेलं आहे?
अ, एक तर अ, पहिलाच त्यांनी ऑलरेडी जर सांगितले असते की एक्झाम जर असं पोस्टपोन झालेली असती तर आम्ही आलोच नसतो मोस्टली. आणि अ, त्याच्यानंतर जर केंद्र आमचं जवळच असतं जसं कोल्हापूर, त्यावेळी ज्यावेळी आम्ही सबमिट केला होता फॉर्म त्यावेळी कोल्हापूर सेंटर भेटलं नव्हतं, पण तेव्हा जर भेटलं असतं तर चांगलं झालं असतं.
बर.
कोल्हापूरच भेटलं असतं तर आम्हाला ट्रॅव्हलिंग.
तर हीच नीट परीक्षा रद्द झाल्यामुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागलेला आहे. या संदर्भामध्ये आढावा घेतलेला आहे माझे सहकारी सुजित आंबेकर यांनी.
साताऱ्यामध्ये फार मोठा फटका बसलेला आहे. साताऱ्यामधल्या याच रयत शिक्षण संस्थेच्या कॉलेजमध्ये नीट परीक्षेची पोस्ट ग्रॅज्युएशनची परीक्षा आज होणार होती. सकाळी नऊ वाजता पेपर होता आणि काल रात्री अचानकपणे ही परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. सुमारे एक हजार विद्यार्थी या परीक्षेला बसणार होते. मी या कॉलेजच्या बाहेरच आहे आणि काल रात्री साधारण दहा वाजता अ, हा अध्यादेश काढण्यात आला आणि National Board of Examination in Medical Sciences, New Delhi यांनी ही नोटीस इथं लावलेली आहे. या नोटिसीमध्ये आपण स्पष्ट बघू शकता की जी नीट परीक्षा scheduled for twenty three six twenty four म्हणजे आजच्या दिवशी ही पोस्टपोन करण्यात आलेली आहे. त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की the Ministry of Health and Family Welfare, Government of India Has been uh, notice dated twenty two has twenty two six twenty four has decided to postpone the NEET P G two thousand twenty four to be scheduled tomorrow, म्हणजे आज ट्वेंटी थ्री जून दोन हजार चोवीस, is for the precautionary measure असा उल्लेख केलेला आहे की प्रिकॉशनरी मेजर म्हणजे प्रिकॉशनरी मेजर म्हणजे नक्की कोणती हे समजत नाहीये. Fresh date of NEET P G two two thousand twenty four will be noti notified at the earliest. The decision has been taken by the government in the best interest of the students and to maintain the sanctity of examination process. Inconvenience caused to be आणि इथं माफी पण मागितलेली आहे. अं, भारतीय अं, राज्य सरकार भारतीय सरकारने माफीही मागितल्याचं दिसत आहे. मोठाच्या मोठा बोर्ड लिहिला आहे, NEET P G exam two thousand twenty four postpone. काल रात्री ज्यावेळेस दहा वाजता हा अं, ही घटना घडली आणि इथं अचानकपणे हा पोस्टपोनचा बोर्ड लागला गेला, तर संपूर्ण महाराष्ट्रातनं साधारण एक हजार मुलं इथं आली होती आणि काही मुलांनी अतिशय रोष व्यक्त केला आणि तिथून मुलांनी अं, सातारा सोडायचा निर्णय घेतलेला आहे. साताऱ्यात काही काल आज सकाळी साधारण आठ सव्वा आठला काही मुलं इथं आली होती, त्यांनी व्यवस्थापनाशी बोलले. मात्र आपल्याला जी माहिती मिळालेली आहे की ही जी एक्झाम आहे ही टी सी एस नावाची प्रायव्हेट कंपनी आहे, त्यांनी ही एक्झाम घेतलेली होती. आणि इथं आता आम्ही प्रयत्न केला टी सी एसचे कोण अधिकारी असतील तर त्यांच्याशी बोलण्यास बोलण्यासाठी, पण ते कोणीही उपलब्ध होऊ शकले नाही. मात्र एक नक्कीच आहे की हा अ, जी एक्झाम पोस्टपोन झाली त्याच्यामुळं मु- मुलांमध्ये, मुलांच्या पालकांमध्ये नैराश्याचं वातावरण पर पसरलेलं आहे. पुन्हा एक्झाम कधी होणार आहे हे माहीत नाही, मुलांची तयारी वाया गेलेली आहे. मात्र हा असंतोष असाच जर वाढत गेला तर सरकारला फार मोठा रोषाचा सामना करावा लागेल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. साताऱ्याहून एन डी टी व्ही मराठीसाठी सुजित आंबेकर.